हाय फ्रेंड्स, मी वर्षा. आज आपण मस्त खुसखुशीत शंकरपाळे पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता, हात लावलाच की तुटता मस्त असे हे अर्धा किलोचे मैद्याचे शंकरपाळे बनवले आहे मी. त्यासाठी अर्धी वाटी पाणी घेतलं, एक वाटी साखर, थोडंसं चिमूटभर मीठ टाकून आणि एक वाटी तेल टाकून मस्त हे मिक्स करून घेणार आहे. जोपर्यंत साखर वितळत नाही तोपर्यंत कंटिन्यू फिरून घ्यायचं. अर्धा किलो मैदा घेतला, थोडं थोडं हे मिश्रण टाकून हे कंटिन्यू असं फिरून घ्यायचं. आता हे पीठ थंड झालं की थोडं मिश्रण मस्त हे मळून घ्यायचं. आता आपण हे गोळा तोडून शानी मस्त हे अशा पारी लाटून घेऊया आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार असे कट करून घेऊ शकता. असे हे फोल्ड मारून घ्यायचं म्हणजे जास्त लेअर पडता. मस्त असं जाडसर ठेवायचं आणि चौकोन करून शानी असे हे मोठमोठे तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे शंकरपाळे पाडून घ्यायचं. याचा फुल व्हिडिओ अपलोड केला आहे, तुम्हाला बघायचं असेल तर माझ्या चॅनलवर बघू शकता. आता तेल गरम करायसाठी ठेवलं आणि मध्यम आचेवर मस्त हे तळून घ्यायचे आहे. छान असा कलर आला की काढून घ्यायचे. दुसरी बॅच पण अशीच तळून घेते. तर व्हिडिओमध्ये भरपूर अशी माहिती दिली आहे, तर तुम्ही नक्की बघा. तर तुम्हाला आजचे शंकरपाळ्याचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, बाय.